सोलापूर शहरातील लोक उत्सवप्रेमी व प्रेम करणारे आहेत, असे भावनिक बोल मावळते पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांनी व्यक्त केले. नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांचे स्वागत व मावळते पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांचा निरोप समारंभ पोलीस आयुक्तालयात पार पडला. त्यावेळी डॉक्टर माने हे बोलत होते. याप्रसंगी नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांचा सत्कार मावळते पोलीस आयुक्त डॉक्टर माने यांच्या हस्ते झाला, तर डॉक्टर माने यांचा सत्कार तीनही पोलीस उपायुक्त यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर रुपाली राजेंद्र माने, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, अजित भोराडे, विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, राजू मोरे, अजय परमार, राजन माने, प्रांजली सोनवणे, DYSP Vijayalakshmi Kurri यांची उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर माने म्हणाले, सोलापूर शहरात आपण यापूर्वी काम केले होते, त्यामुळे बहुतांश लोकांच्या ओळखी झाल्या होत्या. बंदोबस्त करताना काय करावे लागते याची संपूर्ण माहिती होती. काम करताना आपल्या जीवनात कोणताही तणाव आला नाही. आपला कार्यकाळ आनंदात व सहज पार पडला. आतापर्यंतच्या आपल्या कारकिर्दीत अडचणीचे प्रसंग आले नाहीत. आपल्या कनिष्ठ अधिकारी व कर्मचाऱ्यांवर भरोसा टाकल्यानंतर ते त्यामध्ये खरे उतरले आहेत. यावेळी नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार म्हणाले, पोलीस आयुक्त डॉक्टर माने यांनी लोकांसाठी केलेल्या कामाचे फळ यापुढील अधिकारी व कर्मचाऱ्यांना मिळेल. त्यांच्या कामामुळे नागरिकांना चांगली सेवा देता येईल, त्यांचे समाधान करता येईल. सुरुवातीला प्रास्ताविक करताना पोलीस उपायुक्त अजित भोराडे यांनी मावळते पोलीस आयुक्त डॉक्टर माने यांच्या मार्गदर्शनाखाली काम करताना आलेले अनुभव कथन केले. त्यानंतर पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, राजू मोरे, माजी सहाय्यक आयुक्त दीपक आर्वे, पोलीस अंमलदार संजय हुंडेकरी यांनी डॉक्टर माने यांच्या कार्याचा भाषणातून गौरव केला. यावेळी सोलापूर शहर पोलीस दलात नव्याने रुजू झालेले सहाय्यक पोलीस आयुक्त नानासाहेब उबाळे, पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे, अजित लकडे, शहाजी पवार यांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोलीस अंमलदार मल्लिकार्जुन बनसगोळे यांनी केले, तर आभार पोलीस उपायुक्त कबाडे यांनी मानले.